त्याचे काढले फुटलेल्याचे.
व्हिडिओ काढ चालत आहे. स्त्री अधीक्षिका, मी 2 दिवसापूर्वीच नाही का याच्या वरती पॅकेटच्या वरच होत्या बारीक बारीक अळ्या, तर मी मुलींना दिलंच नाही, ते काढून घेतलं.
पण माझ्या माहितीप्रमाणे त्या मुलींना उलट्या झाल्या असं शाळेतलीच मुलं सांगतात.
उलट्या नाही झाल्या सर, कारण की मी स्वतः नाश्त्यावर होते आणि मुलींना वाटले होते. तर मग मी मला जेव्हा दिसलं, माझ्या निदर्शनास आलं, तेव्हा मी सगळ्या मुलींकडून वापस घेतले पॅकेट.
पण काही त्यातल्या काही तर मुली पिल्याच असतील ना त्यातल्या?
नाही, कोणीच नाही दिलं, कारण की मी सगळ्या म्हणजे लगेच दिलं, म्हणजे 2-3 नाश्ता होता ना 3 प्रकारचा, तर मी म्हटलं त्यांना ते नंतर पितात, केळी पण होत्या आणि हे पण होतं. मी त्यांना म्हटलं की तुम्ही जे घेतलंय ते लगेच वापस करा. मग सगळ्या मुलींनी आणून ठेवून दिले 2 पण बॉक्स.
किती दिवसापूर्वी झाले?
2 दिवसापूर्वी.
आणि परत आज आळ्या निघाल्या का?
नाही, आपण बंद केलं ते.
मग तेव्हापासून बंदच केलं, आम्ही दिलंच नाही.
दिलं नाही.
मी सरांना लगेच सांगितलं, मुख्याध्यापक सरांना, की सर म्हटलं जे बेटर टँकमध्ये अळ्या दिसत आहे, तर ते आपण काही देऊ नाही ते मुलांना.
त्यानंतर परत दिलं नाही?
नाही, दिलंच नाही त्यानंतर.
पण हे दूध किती दिवसापूर्वी स्टॉक आला होता तुमच्याकडे?
त्याचं सर, अधीक्षक सरांना माहिती असेल.
कधी अंदाजे?
बोलवलं त्यांना.
ए, मला सांग, मागाशी इथं दुधाचे पॅकेट फोडले, किती बॉक्स होते?
55.
55 बॉक्स होते. आणि त्यातल्या किती बॉक्सला आळ्या दिसल्या?
4.
4-5. मग ते 4-5 बॉक्स काय केले?
साईडला केले.
साईडला ठेवले. सर, ते बॉक्स कुठे 4-5?
ते आहेत ना, ते वर विचारचे कर्मचारी आहेत ना.
आठ आणा बरं ते 4-5 बॉक्स. आणि तू मागाशी म्हणला त्या मुलींना पण आळ्यांचं दूध दिलेलं नाही 1 तारखेला.
वापस केलं तर मी. तू आलता का नाश्त्याला? मग तू कितीला आहे? नववीला ना?
नववीला.
तू नाश्त्याला, नववीची मुलं नव्हती सहसा नाश्त्याला, उशिरा आले होते.
हो.
पण बाकीचे मुलं होते, तर अधीक्षक सरांनी काय केलं, नाश्ता काढून दिला आणि ते चालले गेले. ते काय नाश्त्यावर नव्हते. नाश्त्यावर मी हजर होती, तर मी मुलींना वाढताना मी तिथंच हजर होती ना देताना. त्याच्यानंतर माझ्या निदर्शन झालं, मी लगेच
4-5 बॉक्स मध्ये आळ्या सापडल्या ना मगाशी?
आणि बनाना फ्लेवर होता तो.
बाहेर होत्या ना? आपण त्या बॉक्स मधूनच आल्या होत्या ना?
अधीक्षकांचं नाव काय?
वनारसे सर.
हां?
वनारसे.
आणि तुम्ही मॅडम?
मी स्त्री अधीक्षिका.
सर, काय नाव तुमचं आहे?
नेहा उद्रक.
माझं नाव गजानन शंकर वनारसे, मी इथं अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. आणि हे दूध आलेलं होतं त्यावेळेस फोडल्यानंतर आतमध्ये आली निघाली त्यामध्ये आणि मुलाला आम्ही वाटप बंद केलेलं आहे. त्यामुळे त्या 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 दिवसापासूनच वाटप बंद केल्यामुळे काही मुलाला दिलेलं नाही.
त्याचा पुरवठादार कोण आहे?
तर पुरवठा गव्हाणे शेट आहे, ते पुरवठा करतात फक्त आणि आपल्या पराग मिल्क फूडमधून येतं.
हां हां. तुम्हाला याबद्दल नोटीस काढली होती की याच्यात आळ्या आहेत, तर तुमचं तुम्ही परत त्याला उत्तर दिलं नाही असं कळतंय आम्हाला.
नाही नाही, जसं मला कळलंय आणि सांगितलं होतं की लगेच बंद केलं सर आपण ते लगेच बंद केलं.
नाही, पण माझं काय मत आहे, तुम्हाला जर याबद्दल माहिती विचारली होती, तुम्ही आतापर्यंत माहिती का दिली नाही?
नाही, मला कालच सरांनी सांगितलेलं होतं की यामध्ये आले तर मी स्वतः फोन केला होता त्यांना की संबंधित ठेकेदाराला मी बोलवून घेतलेला आहे आणि दूध वाटप बंद केला आणि त्यांची गाडी सोलापूरला गेल्यामुळे अजून ती गाडी आली नाही सर.
हां. याबद्दल पुरवठादारांचं काय मत आलं?
हं?
पुरवठादारांचं मत काय आलं?
ते गाडी पाठवून देतो मुले आणि पूर्ण दूध घेऊन जातो असं म्हटलं.
कधी?
ती गाडी त्यांची सोलापूरला गेलेली आहे दुसरीकडे.
हां.
ते संबंधित त्या ड्रायव्हरला पण स्वतः मी फोन केला होता आणि त्याला पण बोलवलं आणि ठेकेदाराला पण सांगितलं फोन करून.
कोण सर ते 3 पॅक
खाली ठेवतो, ते कळतील हल्लेले. हे पॉकेट जपून ठेवा बरं.
किती वेळा आहे दूध?
एक स्टँडर्ड.
एक स्टँडर्ड का? बरं, त्या 1 तारखेला आळ्या सापडल्या होत्या का याच्यात दुधात? हे दूध तुम्हाला वाटते त्याच्यात?
हो. हो.
मग ते दूध तुम्ही पिलं होतं?
नो.
मग प्यायच्या आधीच दिसल्या का आळ्या?
हो, ते लहान मुलांनी मुलींनी फोडले ना, तेव्हा आळ्या दिसल्या, मग ते दूध सगळे जमा करून घेतले आणि नाही पिले.
हा, पण कोणीच नाही प्यायलं ना?
नाही.
बरं, हे 1 तारखेला. मग त्याच्यानंतर दूध परत नाही ना वाटलं इथं?
नाही.
1 तारखेला मग सगळ्यांच्या पॅकेटमध्ये आळ्या दिसल्या होत्या का त्यांच्या दिसल्या म्हणून सगळेच बंद केल्या?
ज्यांच्या ज्यांच्या त्यांनी ज्यांनी फोडलेले ना त्यांच्या दिसल्या. मग मला असं वाटलं की सगळ्यांनी बाकीच्यांच्यामध्ये बी असं उगाच कशाला फोडायचं म्हणून बाकीचे नाही फोडले.
हां,
ज्यांनी फोडले त्यांनी टाकून दिले आणि बाकीचे जमा करून ठेवले.
बरं. मग पिल्या नाही कोणी ना त्या आळ्या?
नाही, कोणीच नाही पिलं.
पण आधी तर पिल्या असतील. 1 तारखेला नाही पिल्या, 30 तारखेला वाटलेलं का हे दूध?
नाही.
मग त्याच्या आधी कधी वाटलं होतं दूध? सर रोज दूध वाटीत नाही का आपण?
नाही.
त्या दिवशी ना शनिवार रविवार मी होतो तेव्हा.
हो, आज 8 दिवस झाले वाटप केलं.
नाही नाही, हे दूध पोरांना देण्यासंबंधी काय स्ट्रक्चर आहे? किती दिवसांनी द्यायचं का रोज द्यायचं?
नाही, डेली.
डेली. मग 1 तारखेच्या आधी दूध कधी दिलं होतं तुम्हाला?
आज 8 दिवस झालं दूध दिलं, तेव्हा सर आले होते, सर नाही आले ना, मग ह्यांनी द्यायला पाहिजे होतं, ह्यांनी पण दिलं नाही.
हां बोल.
मग त्याच्यानंतर त्यांनी 1 तारखेला आहे ना, 1 तारखेला आम्ही सकाळचीच दिलत आहे ना,
म्हणजे 8 दिवसापूर्वी.
हां,
सकाळची दूध दिलं तर 1 तारखेला.
तर ते काय ते घेतलं, ते घेतलं ना, घेतलं.
तर त्यांनी आम्ही यायच्या अगोदर कॅटरा पॅकचे बॉक्स आणून ठेवले होते तिथं.
बर, सरांनी,
ठीक.
हो, अधीक्षक
अधीक्षक सरांनी.
हो चालेल.
सरांनी.
म्हणजे हे दूध वाटायची जबाबदारी अधीक्षकांची आहे.
आणि ते निघून
पण
त्यांच्याच
गेले.
पण एक तारखेला दूध वाटलं होतं, त्याच्या आधी 8 दिवस दूध वाटलंच नाही.
अंतर्गत आहे.
आणि तसं दूध रोज पोरांना द्यायचंय, बरोबर ना तुमच्या नियमाप्रमाणे?
हा, नाही. हो,
मग त्या आधी कधी पिले होते तुम्ही दूध, आठवते का?
नाही.
नाही आठवत.
कंटिन्यू रोज दूध असं त्यांना दिलंच नाही.
मी सांगतो ना, शनिवार, शनिवार
एक आठवडा असं तरी दिलं नाही आम्हाला. एक आठवडा असं तरी
एक आठवडा तरी दिलं नाही.
रविवार, शनिवार रविवार.
शनिवार.
पण एक आठवड्याच्या आधी तुम्हाला दिलं होतं ना दूध, मग तेच हे दूध आहे, तुम्ही आळ्यांचं दूध पिल्यात, ह्या दुधात आळ्यात,
हो. मी नाही पेले दूध, मला नाही आवडत.
ज्या ज्या दूध पिल्यात त्या दुधात आळ्यात.
पिंक कलरचं भेटलं होतं. हा, पिंक कलरचं
हा,
हा,
भेटलेलं.
पिंक कलरचं म्हणजे
तुला दिला
हे काय पिंक कलरच्या पण मध्ये आळ्या आहेत.
हा, मग पिंक कलरच्यात फोडल्या ते बघ, त्याच्यात आळ्या, सगळ्यांमध्ये आळ्या त्याच्यात. तुम्ही स्ट्रॉ टाकल्या का गटागट हाणत्यात.
नाही, त्यांना दूध दिलं ना सर, तर ते दूध ना आम्हाला आळ्या दिसलं, आम्ही परत रिटर्न घेतलं.
हे बघा, याच्यामध्ये बघा.
म्हणजे जे मुले पिले नाहीत ना त्यांच्याकडनं
आता मुली थोडी दिसते.
आहेत नाही बाय व्हाईट व्हाईट.
परत रिटर्न घेतलं.
कितवी ते कितवी आहे सर?
हे बघ इथे बघ.
कितवी ते कितवी आहे?
वास पण येतो, वास येतोय लय घाण.
कितवी दहावीपर्यंत मुलं, सगळ्या मुलांना दूध.
म्हणजे तुम्हाला रोज दूध देत नाहीत अधीक्षक सर, 8 दिवसापूर्वी दिलं होतं.
नाही.
अरे बा, आले घाण वास येतो.
नाही नाही, त्याच्या अगोदर तुम्हाला दररोज दूध मिळतं का?
हो.
आता हे 8 दिवसापूर्वी झालं, ठीक आहे.
दररोज दररोज दिलं होतं का?
त्याच्या अगोदर तुम्हाला
तुम्ही शाळेत आल्या, 15 तारखेला शाळा सुरू झाली ना काहीतरी, ते आल्यावर तुम्हाला दूध रोज दिलं जातंय का? हे दूध रोज दिलं जातंय?
हो. हा, कधी कधी एक किंवा
रोज म्हणजे कधी कधी असं होतं.
रोज नाही, कंटिन्यू नाही सांगा ना, खरं ते सांगा.
एक दोन दिवस असं नव्हतं मिळत, मिळायचं.
हा, मग आता एवढे 8-15 दिवस झाले दूध दिलं नाही, 8 दिवस.
हम्म.
हे दूध तुम्हाला चांगलं लागतंय का प्यायला? तुम्ही पितात आधी, मग आता तर जाऊन द्या, पण आधी तर चांगलं लागत होतं दूध, आणि मग तसंच पितात.
ज्यांना आवडत ते ते पेतात, ज्यांना नाही आवडत ते नाही पेत, असं करतात.
लहान मुलींना काय, पहिलीच्या मुलींना काय
आणि लहान लेकरांना काय कसं पण असलं
खायला
खावं,
तर ते पेणारच.
बियायला म्हणजे
ना.
अधीक्षक असतात का जेवणात?
हा.
अधीक्षिका नाही म्हणत मी, तुमच्या अधीक्षिका नाही म्हणत मी, अधीक्षक म्हणतोय वनारसे सर.
नाही, कधी कधी नसतं.
का कधी कधी असतात?
कधी कधी असतं.
हा.
हॅलो. हां, कामात आहे, नंतर फोन कर.
जेवण आहे ना चांगलं आता? बदल झालाय का जेवणात? आता जेवण येते त्याच्यात आहे ना बदल?
काल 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 भात कच्चा आलेला.
हां.
काल भात कच्चा आलेला, मग सांगितलं नाही का सरांना? लय कच्चा होता का?
नाही. नाही होतं पण थोडं.
थोडासा कच्चा राहिला होता. सरांना सांगितलं का पण?
नाही.
पण सांगितलं ना, मग कसं कळेल सरांना, कसं कळेल कच्चा आहे का नाही ते?
सांगायचं कच्चाच खायचा का मग? तुम्ही खाल्ला तर तुम्ही सांगितलं तरच कळेल ना. सांगायचं कच्चा होता म्हणजे पुढच्या वेळी तो शिजून येईन आपल्याला.
चालेल जा. जय आदिवासी. काही दिवसांपूर्वीच किचन सेंट्रलमधून आदिवासी विद्यार्थ्यांना सोयाबीनमधून आळ्या जेवणामध्ये गेलेल्या होत्या आणि त्यानंतर आजचा हा इंग्लिश मीडियम घोडेगाव इथला हा जो काही प्रकार आहे की आम्ही इथं भेट द्यायला आल्यानंतर गोवर्धन नावाचं जे काही दूध विद्यार्थ्यांना या टेट्रा पॅकमध्ये दिलं जातं, या टेट्रा पॅकच्या दुधामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत आणि हे आळ्या असणारं दूध हे सातत्याने मुलं पित आहेत. कारण हा टेट्रा पॅक असल्यानं त्या दुधामध्ये आळ्या आहेत किंवा नाहीत हे मुलांना कळत नाही. मुलं ह्या स्ट्रॉला आतमध्ये टाकून डायरेक्टली दूध पिऊन घेत आहेत, त्यामुळं आत आळ्या आहेत किंवा नाही हे मुलांना कळत नाही. आज एवढ्या सगळ्या पॅकेटमध्ये तुम्ही खाली बघू शकता की हे सगळे पॅकेट आम्ही फोडले आणि ते फोडल्यानंतर त्या प्रत्येकामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. या दुधावरती शासन प्रचंड प्रमाणात पैसा खर्च करतो आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच रोहितदादा पवार यांनी सुद्धा यावरती आवाज उठवलेला होता, परंतु अनेक कंत्राटदार हे याच्यामध्ये सामील असल्यानं तेव्हाही याच्यावरती कारवाई झाली नाही. परंतु आता स्वतः आपल्याला आळ्या सापडलेल्या असून सुद्धा याच्यावर कारवाई होणार का नाही हा प्रश्न आहे. या ठिकाणी याची डेट साधारण 19/6/2024चं पॅकिंग आहे आणि 18/12/2024ला हे एक्सपायर होणार आहे. म्हणजे फक्त एक महिना हे पॅकिंग करून झालेलं आहे आणि एक महिना पॅकिंग केलेल्या दुधात जर आळ्या होत असतील तर हे दूध एका वेळेला एक एक महिन्याचं दूध हे स्टॉक रूमला येऊन पडलेलं असतं आणि एक एक महिना असणारं ते दूध जर आळ्या होत असतील तर आपण या गोवर्धनच्या दुधावरती आदिवासींचा पैसा का खर्च केला जातो आहे हा पडलेला प्रश्न आहे. आज आदिवासी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी अमूल सारख्या डेऱ्यांना दूध घालण्याचा प्रयत्न आदिवासी समाज करत आहे, त्यातून उत्पन्न मिळवायचा प्रयत्न करत आहे. मात्र त्या आदिवासी समाजाला त्यातून उत्पन्न न देता धनदांडग्याला पोसण्याचं काम हे सरकार आणि हे आदिवासी प्रकल्प ऑफिस करत आहे. हे बंद करून जर आपण त्या आदिवासी समाजाजवळचं दूध पोरांना ताजं घेऊन त्या ठिकाणी दिलं तर पोरांची त्या ठिकाणी चांगलं दूध प्यायला मिळेल. परंतु एखाद्या फक्त धनदांडग्या व्यक्तीला पोसायचं म्हणून त्याच्याकडून गोवर्धन सारख्या दूध हे त्या ठिकाणी घेतलं जातं आणि आळ्या पडलेलं दूध हे पोरांना प्यायला दिलं जात आहे. हे अक्षरशः चुकीचं आहे आणि याच तालुक्यात घडलेला हा दुसरा प्रकार आहे. याच्यावरती तरी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी बोलणार का? कारण काही दिवसांपूर्वी सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या, त्याच्यावर कोणताही लोकप्रतिनिधी बोलला नाही. आता गोवर्धनच्या दुधात आळ्या सापडल्या, त्याच्यावर तरी लोकप्रतिनिधी तोंड उघडणार का? हा पूर्ण आदिवासी समाजाला प्रश्न आहे. हा प्रश्न शेवटपर्यंत बिरसा ब्रिगेड लावून धरेल यात शंका नाही. सर्व आदिवासी बांधवांनी यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय आदिवासी.